RESHMA CREATIONSमध्ये माझा सर्वांना नमस्कार. तर मैत्रिणींनो, मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सासू याबद्दल दोन म्हणजे छोटासा व्हिडिओ दाखवणार आहे की सासू ही सासूचं नाव वाईटच असं पडलेलं आहे. मग ती कशी वागू, सुनांशी किती चांगली वागली तरी तिला कोणीच चांगलं म्हणत नाही, कारण सुना मुलांना भरून देतात, मुला आईबद्दल वाईट गोष्टी सांगतात आणि मुलंही आपल्या विरुद्ध बोलायला लागतात. काही कारण नसताना ते भांडतात, वाटेल तसं बोलतात, कारण आपण केलेले संस्कार ते फुकट जातात. आणि जी संस्कृत चांगल्या घरातली मुलगी म्हणतो, आम्ही ब्राह्मण आहोत, कुलकर्णी आमचं आडनाव आहे आणि <clears throat> मला पण दोन सुना आहेत आणि <clears throat> प्रत्येक सुनाचं मी असं सांगते की आता प्रत्येक ही सासू आधीच मेली पाहिजे तरच मुलांचे लग्न करावे, कारण सासू ही दुष्ट आणि ही प्रवृत्ती असा प्रसार झालेला आहे. आई जरी म्हटलं तरी त्यांच्या आईला कोणीही बोलायचं नाही, पण नवऱ्याच्या आईला मात्र वाटेल तसं बोलायचं, काही काही अशब्द बोलायचे आणि मोकळं व्हायचं आणि मी चांगली आहे, तुम्हीच असे आहेत, तुम्हीच तसे आहेत, असे शब्द बोलायचे. जरी तिला कोणत्याही प्रकारे मुलांना त्रास दिला तर सूनमध्ये येऊन काहीही बोलणार नाही, ती मस्तपैकी बघत बसणार, वा काय चालले. आणि स्वतःच्या आईला एक शब्दही बोललेला त्यांना पटत नाही, कारण त्यांची आई ती आई आणि नवऱ्याची आई ती दुश्मन आहे. अशा प्रकारे सुना आता वागू लागल्यावर सासवानी जगायचं कसं, कारण त्यांना वाटतं की आपण वेगळेच राहावे आणि आपण आईपासून मुलगा तोडून ज्या सुनेला खूप समाधान वाटतं तिच्यासारखी तर सूनच नाही, कारण तिला खूप समाधान वाटतं इथल्या इथे <clears throat> फक्त नखरे करायला पाहिजे, कुणी दाब नको, बोलायला नको, प्रत्येक गोष्टी स्वतःच्या मनासारखी झाली पाहिजे. अशा सुना निघाल्या. ब्राह्मणाच्या जरी असल्या तरी त्या प्रकारे त्यांना संस्कारच राहिलेले नाही आणि मुलगा तर बैलच बनलेला असतो, कारण त्याला काहीच फक्त तो आईला बोलतो की तू आम्हाला काही गोष्टी करू देत नाही, तू मस्त. आईचा दृष्टिकोन असा असतो की मुलाला चौरस आहार मिळावा, वरण भात भाजी पोळी, पण त्यांना असे चमचमीत करू नाही दिले की त्यांना राग येणार आणि मग ते घरात भांडणं करणार, प्रत्येक गोष्टीचा अतिरेक करणार आणि बायको म्हणती तेच खरे. तिच्या आईला एक शब्दही कुणी बोलायचा नाही, तिच्या वडिलांना एक शब्दही बोलायचा नाही. ते सगळे देव देव माणसं. आणि सासू सासरे हे अगदीच त्या नवऱ्याचे कुणीच नाही, अशा प्रकारे सुना वागतात. हे पटलंच तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. <clears throat>